महाराष्ट्राच्या मुंबई शहरातून सर्वात मोठी घडामोड आता पुढे आली आहे. एकनाथ शिंदे कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत. भाजपला कंटाळून मोठा निर्णय एकनाथ शिंदे घेणार. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटल्याप्रमाणे आता शिंदेंना सरकारमध्ये राहावंच लागेल, अन्यथा बाहेर बसावं लागेल. नेमकी काय बातमी, शिंदे कोणता घेणार कठोर निर्णय? मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आजच्या पहिल्या या हिवाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला झालेल्या 3 दिवसीय अधिवेशनामध्ये मोठी बातमी. महाराष्ट्रात गेले 10 दिवस एकनाथ शिंदे यांचं नाराजी नाट्य चालू होते. या दरम्यान शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद सोडून दिल्यानंतर स्वतःकडे गृहमंत्री तरी मिळावे यासाठी त्यांनी भाजपकडे खूप मोठे प्रयत्न केले. त्यानंतर गृहमंत्री पद देखील भाजपने स्पष्ट नकार दिल्यानंतर आता महसूल आणि नगरविकास खातं तरी आपल्याकडे मिळावं यासाठी शिंदेंनी खूप मोठे कष्ट केल्याचं दिसतंय. परंतु आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं सध्या बोललं जात आहे. आता मंत्रिमंडळ विस्तार पुढील 2 ते 3 दिवसामध्ये होईल. त्या अगोदर एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्रिमंडळातील सदस्यांना जे लोक पक्षाचं काम करतील, ज्यांनी गेल्या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर अतिशय मोठं काम केलंय, ज्यांनी पक्षवाढीसाठी काम केलंय, त्यांनाच मंत्रिपद दिली जातील असं म्हटल्यामुळे शिंदे गटातील मातब्बर नेत्यांची आता धाबे दणाणले आहेत. आपण तर शिंदेंना साथ दिली, शिंदेसोबत आपण गुवाहाटीला गेलो, मात्र आपला पत्ता आता ते कट करत आहेत ही भावना त्या आमदारांच्या मध्ये आता निर्माण झाली आहे. यामुळे आपण शिंदेसोबत जाऊन तर चूक केली नाही ना, हे आता त्या आमदारांना म्हणावं लागतंय. याच वेळी सध्या राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे कोणता निर्णय घेणार हे आता सगळे बघत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणता निर्णय घेतील? प्रतिक्रिया द्या.